अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार आणि प्लस गुरुचरित्राचं पारायणसुद्धा सुरू आहे. जो कोणी गुरुचरित्राचं पारायण करतो तो खरंच खूप भाग्यवान आहे. इतक्या पवित्र ग्रंथाचं पारायण सेवा आपल्याकडून घडते. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण नाही करता आलं किंवा काही अडीअडचणी आहेत किंवा काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण नाही करता आलं तर तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण नक्की करू शकता. तर तो कोणता ग्रंथ आहे, त्याची सेवा कशी करायची, त्याच्या नियम अटी पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सप्ताह आता वर्षातून दोनदा सप्ताह येतात, तर कोणाला म्हणजे इतर वेळेस सेवा करणं होत नाही, पण सप्ताहाच्या काळामध्ये तो व्यक्ती जरूर सेवा करतो. पण सप्ताहाच्या काळात जर अडचण जर आली तर काय करावं? मग अशी संधी जर गेली तर मग आपल्याला खूप दुःख होतं. आपल्याला म्हणजे असं वाटतं, अरे माझी सेवा गेली, माझ्याकडून सेवा घडली नाही आहे, काय चुकलं माझ्याकडून. तर असं काय नसतं. <clears throat> आडी अडचण जर आली तर आपण काहीच करू शकत नाही, आपली इच्छा असूनही. पण तुमची इच्छा खूप आहे, पण तुम्हाला खूप वाईट वाटतं, तुम्हाला वाटतं मी गुरुचरित्राचं पारायण करायला पाहिजे, पण आता आजचा दुसरा दिवस आहे, मग कसं करू? तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच पूर्ण फळ तुम्हाला ह्या ग्रंथ वाचल्यानं मिळेल. तर तो कोणता ग्रंथ आहे? तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर याच्यामध्ये सुद्धा गुरुचरित्राचे सार दिलेले आहेत. याच्यामध्ये पूर्ण सात अध्याय आहेत. तुम्हाला आजचा गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस आहे, तुम्हाला गुरुचरित्र नाही करता आलं तर त्या ग्रंथातसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर कसं करायचं? जसा गुरुचरित्र मोठा गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याच्यात जसा भावार्थ आहे तसाच याच्यामध्ये आहे. जसं गुरुचरित्र मोठा गुरुचरित्र जसं वाचतो त्याचं फळ आपल्याला जसं मिळतं तसंच ह्या गुरुचरित्र वाचल्यानं सुद्धा तुम्हाला सेम फळ मिळणार आहे, सेम तुमची इच्छा ती पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं संक्षिप्त श्री गुरुचरित्र तुम्ही नक्की ही सेवा करा. त्याच्यामध्ये पूर्ण सात अध्याय दिलेले असतात आणि हे सात अध्याय तुम्ही रोज वाचायचे आहे. खूप छोटा आहे, वीस पंचवीस मिनिटं, जास्तीत जास्त अर्धा तास जाईल तुमचा. पूर्ण रोज सात अध्याय वाचायचे. नाही वेळ तर रोज एक अध्याय वाचला तरीही होतो, पण आता दोन दिवस अगो ऑलरेडी झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्या हातात पाचच दिवस आहेत. तर ह्या पाच दिवसामध्ये तुम्ही रोज एक पारायण त्याचं घ्या, म्हणजे तुमचे पाच पारायण पूर्ण होतील. रोज सात अध्याय वाचा तुम्ही. सुरुवातीपासून तुम्ही जर वाचायला सुरुवात केली असती तर तुम्हाला रोज एक अध्याय वाचला तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण झालं असतं आपल्या मोठ्या गुरुचरित्रावानी. पण तुम्हाला आता दोन दिवस गेलेले आहेत, तिसरा दिवस उद्याचा आहे, तर तुम्हाला पाच दिवस आहेत, त्याच्यामुळे पाच पारायण तुम्ही करू शकता. सेम गुरुचरित्राचा सार आहे म्हणून सांगते, गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य मिळेल, फळ मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला मनातसुद्धा तुमच्या किंतु परंतु राहणार नाही. तुम्हाला सुद्धा असं वाटेल की आपण पारायण केले गुरुचरित्राचं. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही नक्की करू शकता.
तर आपण जसं मोठा गुरुचरित्र वाचतो त्याला नियम अटी आहेत खाण्यापिण्याच्या किंवा झोपण्याच्या, तर या गुरुचरित्र पारायणाला तशा काही नियम अटी नाही आहेत. तुम्ही म्हणजे खाऊ पिऊ शकता, कांदा लसूणसुद्धा खाऊ शकता, काही खाऊ शकता किंवा तुम्ही त्याला ब्रह्मचर्यसुद्धा पाळायची गरज नाही आहे, गादीवर झोप झोपू पण शकता तुम्ही. जसं मोठ्या गुरुचरित्राला नियम आहेत तसे याला नाही आहेत. फक्त हे गुरुचरित्र आपण जेव्हा वाचतो, कोणतीही सेवा, आता हे संक्षिप्त गुरुचरित्रच नाही आहे, तुम्ही सारामृतची सेवा करता किंवा तुम्ही दुर्गा सप्तशती वाचता, तुम्ही इतर कोणत्याही ग्रंथाचं पारायण करता, आपण पारायण करतो, नित्यसेवा आपण करत नाही, रोजची रोज जी नित्यसेवा करतो तीच सेवा आपल्याला खाऊन पिऊन चालते. पण तेव्हा जेव्हा तुम्ही पारायण करता, संकल्पयुक्त ती सेवा करत असता, तेव्हा त्या काही नियम अटी असतात ते आपण पाळून जर केल्या तरच ते सेवा आपली रुजू होत असते, ते सेवेचं आपल्याला भरभरून फळ मिळत असतं. त्याच्यामुळे आपण ह्या ग्रंथाचं पारायण करणार आहोत. तर हे पारायण तुम्हाला खाण्यापिण्याचे नियम नाही आहेत, पण तुम्ही जेव्हा हे ग्रंथ वाचता, आता तुम्ही दिवसभरातून कधीही वाचू शकता, सकाळी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत ह्या काळामध्ये तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारची बारा ते साडेबारा बारा ही वेळ सोडून द्यायची, त्याच्यानंतर तुम्ही कधीही वाचू शकता. पण जेव्हा वाचता तुम्ही तेव्हा तुम्ही म्हणजे जेवण करून वाचू नका, काही खाऊन वाचू नका, न खाता पिता वाचा, कारण आपण त्याचं पारायण करतोय, आपण नित्यसेवा करत नाही आहे, पारायण करतो. त्याच्यामुळे तुम्ही खाल्ल्यावर वाचू नका, तुम्ही खायच्या अगोदर वाचा. तर मग तुम्ही सकाळी उठूनसुद्धा वाचू शकता हे पारायण. नंतर दिवसभरातून आपण खाऊन पिऊनसुद्धा आपण इतर सेवा करायला मोकळे होतो. त्याच्यामुळे सकाळी वाचायचं, वीस पंचवीस अर्धा मिन तास लागेल, जास्त वेळ नाही लागणार. पण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल. खूप अतिशय पवित्र ग्रंथ आहे आणि गुरुचरित्र सारखाच आहे. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन बघा, वाचून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आणि आपण जेव्हा हे गुरुचरित्राचं पारायण करतो, चरित्राचं पारायण संक्षिप्त गुरुचरित्र जर तुम्ही वाचलं, तुम्हाला त्याचा अनुभूती जर आल्या तर तुम्ही दत्तजयंती झाल्यावर तुम्ही कंटिन्यू नित्य तुमची जी नित्यसेवा आहे त्या सेवामध्ये ही सेवा पण तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे रोज त्याचा एक अध्याय वाचायचा. आपण कसं श्री स्वामी चरित्र सारामृतचे रोज तीन अध्याय वाचतो, म्हणजे सात दिवसामध्ये आपलं ते एक पारायण पूर्ण होतं. तसंच संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही रोज एक अध्याय जर वाचला तर तुमचे सात दिवसामध्ये एक पारायण त्याचं पूर्ण होईल. आणि एक अध्यायाला तर अजिबात टाईम लागणार नाही तुम्हाला, चार पाच मिनिटामध्ये एक अध्याय तुमचा होऊन जाईल. तर आणि रोज जर आपण वाचायला सुरुवात जर केली तर अजून आपली स्पीड वाढते वाचण्याची आणि अजून आपल्याला कमी वेळ लागतो. तर हे नित्यसेवामध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा तुमची ॲड करू शकता. जसं आपण मोठा गुरुचरित्र वाचतो, बरेच जण नित्य सेवेमध्ये सुद्धा त्यांची सेवा ही ॲड असते. म्हणजे रोज एक अध्याय वाचायचा किंवा कोणी कोणी गुरुवारी एक अध्याय वाचतं प्रत्येक गुरुवारी. पण मोठा ग्रंथ रोज आपल्याला आपल्या खाली आपल्याला ठेवणं शक्य नाही आहे, कारण विटाळ चंडाळ आपल्याला त्याला पाळावा लागतो. त्याच्यामुळं मोठ्या ग्रंथाला तुम्हाला हात लावायची पण गरज नाही. हा छोटा ग्रंथ ठेवायला पण आपल्याला सोपा जातो, घ्यायला ठेवायला पण आपल्याला सोपा जातो आणि सेवा करायला पण सोपा जातो. तर रोज जर याचे एक अध्याय वाचला तरीही तुम्हाला ती सेवा गुरुचरित्र सेवा केल्याचं फळ मिळेल आणि आपली सेवासुद्धा वाढेल. त्याच्यामुळं तुम्ही नित्य सेवामध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा ॲड करू शकता. तर गुरुचरित्र पारायण नाही केलं किंवा झालं नाही तुमच्याकडून तर तुम्ही ह्या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण तुम्ही नक्की करू शकता. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.